solapur प्रहार संघटनेने आंदोलनकर्ता महादेव शिंदे यांना थेट जिल्हा परिषदेच्या सीईओ मनीषा आव्हाळे यांच्या केबिन समोर आणून बसवले.
नमस्कार, मी अजित कुलकर्णी, प्रहार जनशक्ती पक्ष, solapur शहर. महादेव लक्ष्मण शिंदे केंद्र प्रमुख म्हणून कोरफळे बार्शी तालुक्यात सर्व्हिसला होते, ते रिटायर झालेले आहेत. त्यांचं जे देयक तटवलेलं आहे वेतनाचं, ते जिल्हा परिषद शिक्षण खात्याकडून वेळोवेळी पाठपुरावा केला तरी सुद्धा त्यांना कुठल्याही पद्धतीची त्यांच्याकडनं रिस्पॉन्स मिळाला नाही. आज 2 महिने झाली सगळी फाईलची पूर्तता केली होती. शेवटी ते उपोषणाला बसले काल 2 दिवस. आज सकाळी त्यांना चक्कर आली. पोलीस प्रशासनातील एका व्यक्तीने, नाव नाही सांगत त्यांचं, त्यांना लिक्विड वगैरे प्यायला दिलं. मला सांगा, पोलिसांजवळ एवढी जर हे असेल तर बाकीचे जे जिल्हा परिषदचे शिक्षण खात्यातले लोक, कालच ही गोष्ट मला कळाली होती, पण मी स्वतः आज येऊन संबंधित व्यक्ती जे आहेत ते आणून सीओ साहेबांच्या ऑफिसच्या समोर बसवलं. प्रशासन खडबडून जागा झालं आणि लेखी स्वरूपात देत आहेत. त्यांचं जे काही वेतन थकीत आहे किंवा त्यांचं काही ते प्रॉव्हिडंट फंड तटलेलं आहे, सगळं ते देतो म्हणून त्यांनी पत्र दिलेलं आहे. आणि यापुढं यांनी जर काही फसवाफसवी केली तर रुपनर जे आहेत, रुपनर म्हणून जे त्यांचे हे आहेत अधिकारी, त्यांच्या तोंडाला प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटनेच्या वतीने काळं फासून मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं जाईल. याची दक्षता त्यांनी घ्यावी. हे तुम्हाला चॅलेंज आहे. तुम्ही चेष्टा करू नका. दिव्यांग व्यक्तीला जर असा त्रास होत असेल तर सामान्य जनतेची किती म्हणजे तुम्ही फसवणूक करत असाल. शिक्षण विभाग यामुळे बदनाम झालेला आहे. काही अधिकारी वगैरे त्याच्यामध्ये चोराचं काम करतायत, पर्सेंटेज घेऊन काम करतायत. त्यांची फाईल पर्सेंटेजमुळे तटवली होती. या माध्यमातून मी यांच्यावर आरोप करत आहोत. धन्यवाद.